गझल सादर करतोय. जगण्यास आता मला मुळी उसंत नाही. जगण्यास आता मला मुळी उसंत नाही, लाचारपणे जगणे मला पसंत नाही. जगण्यास आता मला मुळी उसंत नाही, लाचारपणे जगणे मला पसंत नाही. घोटणारे घोटोत कुणापुढेही लाड, घोटणारे घोटोत कुणापुढेही लाड, वरून असे गप्प पण आतून शांत नाही. जगण्यास आता मला मुळी उसंत नाही, लाचारपणे जगणे मला पसंत नाही. मूग गिळून बसणे रक्तात नाही माझ्या, मूग गिळून बसणे रक्तात नाही माझ्या, सत्यास प्राण देऊ त्याची न खंत नाही. जगण्यास आता मला मुळी उसंत नाही, लाचारपणे जगणे मला पसंत नाही. गोंडा घोळत कोणी सत्तेपुढे विचारे, गोंडा घोळत कोणी सत्तेपुढे विचारे, खुर्ची पुढे झुकणे माझा तो पंथ नाही, लाचारपणे जगणे मला पसंत नाही. खचू नकोस तू आता कुठेही देवा, शेवटचा शेर आहे. खचू नकोस तू आता कुठेही देवा, इथे सर्व संधी साधू कोणीही संत नाही. जगण्यास आता मला मुळी उसंत नाही, लाचारपणे जगणे मला पसंत नाही, लाचारपणे जगणे मला पसंत नाही. धन्यवाद.